हाय फ्रेंड्स, तर आज मी लावत आहे केसांना मेहंदी. खूप दिवसापासून विचार चालू होता की मेहंदी लावायची, पण टाईम काय मिळत नव्हता. मग म्हटलं टाईम मिळत नाही, टाईम स्वतःहूनच काढावं लागते. मग आज काढला स्वतःसाठी थोडासा वेळ आणि लावत होते केसांना मेहंदी. बघा, तर यामध्ये मी एक अंडं टाकलं आहे आणि प्लास्टिकच्या कटोरीमध्ये मेहंदी भिजू घातलेली होती, कारण स्टीलच्या कटोरीमध्ये मेहंदी भिजू घातली तर त्याचं रिॲक्शन होते. तर बघा, मेहंदी लाव लावणं झालेली आहे माझी. तर इथं थोडी साईडला लागली तर हात धुवून आले आणि ती साईडची मेहंदी घेतली मी पुसून आणि तीन तासानंतर आले हेअर वॉश करून. तर मी साध्या पाण्यानेच हेअर वॉश केला, शॅम्पू वगैरे काही नाही लावला. शॅम्पू उद्याला लावेल, कारण आज मला ऑइलिंग करायचं आहे, म्हणजे केसाला तेल लावायचं आहे. मेहंदी लावल्यानंतर केस खूप रखरख होतात आणि तुटतात, पण रात्रीला जर ऑइलिंग वगैरे केलं तर तेवढे केस काही तुटत नाहीत. तर त्यामुळे करत आहे ऑइलिंग आणि रात्रभर ठेवून देते आणि सकाळी शॅम्पूने हेअर वॉश करते. मेहंदी लावल्यानंतर मी काय केस विचरले नाही, कारण केस खूप तुटतात. कारण मेहंदी लावल्यानंतर खूपच रफ केस होतात ना, त्यामुळे अगोदर ऑइलिंग वगैरे केली आणि नाईटला ठेवली, रात्रभर ठेवली की सकाळी वॉश केल्यानंतर विंचरले तर थोडे कमी तुटतात. आणि बघा ना, अगोदरच इथलं पाणी चांगलं नसल्यामुळे माझं खूप हेअरफॉल होत आहे. तर नेक्स्ट डे मी केले हेअर वॉश. तर बाय बाय गाईज, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.